आज युवा नेतृत्व, शहर जिल्हा अध्यक्ष युवक काँग्रेसचे आमचे मित्र शंकर पाटील शिंदे यांचा वाढदिवस शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या तर्फे सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशन, सर्व सेलच्या वतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला. एक असं बुलंद नेतृत्व, धडाडीचे कार्यकर्ते, अग्रेसिव्ह, विद्यार्थी दशकेपासून ते युवकापर्यंत चळवळीमधून उभं राहिलेले, आज त्यांचा ह्या ठिकाणी वाढदिवस आहे. आदरणीय खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब, जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, शहराध्यक्ष अब्दुल सत्तारजी आणि फ्रंटलचे सर्व अध्यक्षांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. या वाढ वाढदिवस साजरा करताना सर्वांनी भरभरून त्यांच्या भावी आयु- आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आणि आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं या युवा नेतृत्वाला, बुलंद आवाजला, शंकर शिंदेला आम्ही काँग्रेस पक्षातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. त्याची उत्तरोत्तर प्रगती अशीच हो आणि याच्या हातून सर्व समाजाचे सेवा, सद्भाव, चांगलं कार्य यांच्या हातून व्हावं ही शुभेच्छा देतो. पुनश्च काँग्रेस कमिटीच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.